गणपती बाप्पा. गेम सांगतो, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढं, मळ्यात चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं ना लक्षात? तळ्यात आल्या सगळ्या. पॅड थोडं वाढवा, पॅड फक्त दोन्ही पाय एकदाच टाकायचे का? एक मिनिट, काय म्हटले?
मध्ये अंतर पाहिजे.
अंतर पाहिजे. 2 मिनिटात वहिनी तुम्ही गेले की 4 माणसाची जागा होते. थोडं थांबा ना, आता तुमच्यापासूनच सुरुवात करतो. सगळ्यांना थोडं थांबा ना. एक काम करा, गौरी आहेत, लक्ष्मी आहेत प्रत्येकाच्या घरातल्या, आणि माझी माऊली आहेत तुम्ही सगळ्या. ओके रेडी माऊली? ओ कडाच्या वहिनी जागा आहे का? भितडा जा चाल तिकडं, आहे का नाही? बोला ना मग, मोलू मोलू सारखा इकडं. रेडी करू सुरुवात? झाली वहिनी जागा? अजून बघा तर असं करा, सुरक्षित अंतर 2.5 फूट. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कशाला धरलंय ते? काय काय सांगा तुम्हाला, हो का ओ दोन्ही नका धरू, लय घाण वाटतंय. काय काय सांगा तुम्हाला, नका. हा रेडी? दाबू नका बरं का, लय सेट झालाय आता. म्हटलं तर माझा माणूस बसवतो. आता काहीच करू नका, फक्त थोडा याचा आहे असा राहू द्या, कुठंच हात लावू नका, फक्त डिले द्या. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात मळ्यात बघ पार्लर. आता हा
आउट आउट झाले.
झाले, पण एक डाव भूताचा. कुणाचा? एक डाव भूताचा, समजलं? आणि तुम्ही उड्या नीट मारा ना पुरस्कारवाले, तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे, तर वेगवेगळे नाही टाकायचे. रेडी? करू सुरुवात? तळ्यात पुढे मळ्यात मागे. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. वा, कड कड ना. तुम्ही गेले नाही गेले? सारखं घालवतो आता, सारखं ना पलीकडे, मी आहे तुमच्याबरोबर. तळ्यात पुढे मळ्यात पाठीमागे. Okay ready? Sairam. तळ्यात, बरोबर आहे ना? आता तुम्ही आउट होणार आहेत. रेडी का? तळ्यात. सांगितलं होतं ना तुम्हाला, जाऊ द्या कडे कडे ना. तुम्ही पण गेले नाही?
नाही हो.
सरका ना मग इकडं, मी तुमच्या बरोबर उभारतून घालवतो तुम्हाला. या. यस. तुम्ही राहते कुठं म्हटले?
इथंच गावात राहते.
गावात राहते. आम्ही पुण्याला राहते. जयश्रीताई नामपूर रोडला सटाण्याला राहते. रेडी? आता तुम्ही आउट होणार आहेत. रेडी? मळ्यात मळ्यात.
आंखों का जादू है मेरे. या इकडं, असू द्या. तुम्हाला हे सांगितलंय मी, तळ्यात आहे हे मळ्यात आहे, हे सांगून मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात, बरोबर, तळ्यात, होय, रेडी, तळ्यात, सुधारले सुधारले. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, बिघडल्या. जाऊ द्या खाली. का
आउट आहे.
हायला ह्यांना हंपायर म्हणून न्यायचं का? जयश्रीताई, ह्यांना प्रचाराला घेऊन चला. बिचारे लय बोलकी आहे बरं का.
ठीक आहे, आउट या.
असं द्या हो, बिचारे गोरगरिबाच्या खेळू द्या की. सारखा पलीकडं.
तास होतील आम्हाला. एक गेमला 4 तास.
हा नाही होत, सारखा इकडं. तुम्हाला पैठणी देऊनच लावणार आहे मी. बस ना, झालं. तुम्ही कुठनं आलात?
इथलीच आहे.
इथली?
जयखेडा.
काय करतात साहेब?
ते दुकान आहे, पान स्टॉल आहे.
वा वा वा, छान छान छान. कधी झालंय तुमचं
लग्न ना?
मग? काय नका दाबू, मी करतो बरोबर. हा,
लग्नच म्हटली ना मग.
काय प्रगती आहे ना?
आहे ना.
काय बरं आहे ना सगळं?
घर.
तुमचं कधी झालं?
माझं आता 10 वर्ष होऊन गेले.
काय प्रगती?
मुलगी.
एक मुलगी आहे, ही प्रगती आहे. अहो मी विचारलं प्रगती, हे काय हे नाही घर म्हणले, हे काय म्हणतात माहिती आहे का? एक मुलगी आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
या. वा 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 वा. वहिनी शुभेच्छा द्यायला लागल्यात प्रगतीसाठी पुढच्या. कसं राव यांचं, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता तुम्हाला घालवतो. ओके, रेडी? तळ्यात तुम्ही पडले. ए पॅन्ट का दाबलं? तुझ्याकडनं वाढव ना. पंची नाही तर गुडघं दुखतात नाही म्हणते का आवाजाने. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. प्रगतीची मम्मी आउट झाली, बसून घ्या आता. यस, चलो रेडी? तळ्यात.
आता मला चार.
बरं या. हा जाताना छत्री द्या ना सगळ्यांना. आता आउट झालेले आहे प्रत्येकाला. मार्कर आणलाय का? नाही का? पेन न कर मग. चला पुढे या. एक ए, ए, काय नाही, काय नाही. माईक बंद कर सांगितले तुझा. हा चला पुढे या. ताईंपाशी छत्र्या ठेवा, ताईंच्या हातनं जाताना द्या. फक्त एक विनंती, डबल कोणी घ्यायची नाहीये, सगळ्यांना मिळाली पाहिजे. रेडी? तळ्यात बसून घ्या. चला चला, अजून कोण गेलं? वहिनी बसून घ्या. चला हा चलो रेडी? तळ्यात पुढे, मळ्यात आणि खळ्यात बाहेर.
माग.
हा या इकडं करू सुरुवात. साईराम. ताई जाताना सगळ्यांना छत्री द्या, जेवढ्या जातील ताईंना भेटून जात सगळे जाताना. रेडी? मळ्यात, तळ्यात, तुम्ही पटणार आहेत. रेडी? तळ्यात.
आणि साहेबांचं कधी झालं? अच्छा, मिळूनच झालं, बरोबर. काहीच कारण नाही. माईक कुठली शिट्टी मारायला लागला रे? माईक बंद आहे का बघ तुझ्याकडला? बंद आहे ना? हा, रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. हा, शिट्टी मारून देऊ नका फक्त. काय मग ताईंना काय मेसेज द्याल?
तुमच्या पाठीशी आम्ही 100% आहोत.
या धन्यवाद. या माता माऊली पाठीशी उभं राहिल्यावर ताईंना आमदार करण्याची ताकद तुम्हाला द्यायची, एवढी जबाबदारी आहे तुमची. आता दोघींना पण घालवतो, छत्री देऊन टाका. रेडी? तळ्यात. माझी आई रेडी? मळ्यात मळ्यात.
तळ्यात बोलले ना तुम्ही, तळ्यात बोलले.
काय बोललो? नीट आहे का वहिनी? तळ्यात बरोबर का वहिनी? इकडे बघा. रेडी? इकडे इकडे माझ्याकड. तळ्यात नाही नाही, बरोबर आहे. हा, रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सत्यनारायणाची कथा, तयाची पत्नी होती सुंदर. रेडी?
पॉज करा, मी फक्त एक अँगल घेतोय फक्त.
चलो रेडी? हा, मळ्यात बरोबर, तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं? नाही,
सरकला पाय, सरकला.
सरळ करून घ्या पायाला. काय झालं?
झोल गेला तो.
झोल गेला. कसला झोल गेला? तो मग बघून तोल माझा गेला. रेडी? मळ्यात मळ्यात. आता तुम्हीच गेले अख्ख्या. झोल नाही ना मोल नाही. हा, चला इकडे सरको. हा, साईराम. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात तळ्यात गेल्या. छत्री द्या आणि मार्क करा, छत्री द्या आणि मार्क करा. वा वा वा, तुम्ही तिकडून इकडे आले. बरं, काय नाव आहे म्हटलं तुमचं?
अंकिता कुलदीप बोरसे.
बरं, तुम्ही आऊट नाही झाले? नाही, आता होत आहे मग. रेडी? मळ्यात. नाही समजलं? या. हा, चलो रेडी? मळ्यात. आता झाले, समजले की आता त्यांना. यस. वहिनी ते पुन्हा खाली आलं. सारखा इकडं. हा, रेडी? तळ्यात बरोबर, तळ्यात. चुकलं. नाही गेले का? ए रशी सळकर बाळा. हा, रेडी? मळ्यात मळ्यात.
बघू आता चौघीमध्ये तिघींना पैठणी देऊ लगेच, तीन जणींना. ओके, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं.
केस ओढले यार.
अहो ते बघत होते आदिवासी हेअर ऑइल लावता का तुम्ही? ते आदिवासी हेअर ऑइल माहिती आहे ना तुम्हाला? त्याची जाहिरात चेक करत होते. मग मग पुढं पण या ना, या इकडं चला.
मागे गेली ना.
त्यांना कशा धरलो कळत नाही का तुम्हाला? असं लोकांच्या लेकराला कशा ढकलाढकली करता उगा? बोललो तुमच्या बाजूने बोललो, मी मध्ये उभारतो आता. रेडी? परेड सावधान. हा, मळ्यात, बरोबर आहे बरोबर, तळ्यात मळ्यात, बरं हळू बोलू. रेडी? तळ्यात, इथं चायला. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. का रामदेव बाबाची योगासनं पाहिली का? मागे या मागे या. रेडी? तळ्यात, बरोबर तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. पाटलांचा बैल गाडा. या चौघींना पण पैठणी देऊ. ताईसाहेब या, जोरदार टाळी स्वागत करूयात भावी आमदार लोकप्रिय नेतृत्व.